आज सोना बाबू किती रडतात हे, सोना किती रडती, बाबू किती रडतोय. बाबू म्हणते की लाला के पास सो जाना, ती म्हणते की चुप रहिए आप. चला मग असं तू तुझ्या लेकरांना तुझ्या बायकोला जीव लावला असता तर तुझ्या लेकरांनी पण तुला सोडलं नसतं, तुझ्या बायकोनी तुला सोडलं नसतं. सोमनाथ दरगुडे, तुला नक्कीच तळतळ लागणार आणि तू तळतळाट लागूनच मरणार, हा आपला शब्द आहे. आणि मी काय तुला सोडित नसते. तुला डिवोर्स द्यायचा आहे तर बिंदास कोर्टात यायचं दर तारखेला, काय असेल ते बैठक घे, काय असेल ते डिवोर्स घेऊन टाक आणि हो मोकळा. कारण मलाच तुझ्यासारख्या नीच व्यक्तीसंग राहायचं नाही आता. मला माझी दोन मुलं आहे, त्यांच्या संगच राहणार आहे. चला हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? छान ना, छानच असले पाहिजे. आजच्या ब्लॉगमध्ये आपण बघणार आहे की सोमनाथ कसा रडतोय, ती बाई कशी रडती, सोमनाथ किती छान पद्धतीने जीव लावतोय ते आपण बघणार आहे. तर मला एकच कळत नाही, अविनाश भाऊंचा काय प्रॉब्लेम मला कळत नाही आहे. तर अविनाश भाऊ तुम्हाला फुल सपोर्ट, तुम्ही काही कमेंट करा, मी तुमच्या कमेंटला आता घाबरत नाही, नाही मी तुम्हाला उत्तर देऊ शकत आहे, कारण हे सोशल मीडिया आहे, तर कोणी कमेंट करून जाणार, पण आपण प्रूफ मांडतोय त्यामुळे विषयच नाही आहे. आपण अगोदर बोलतोय आणि लगेच प्रूफ मांडतोय, कारण नुसतं आपण तोंडाने वाफा नाही सोडत की हे बोलले आणि ते बोलले आणि काय करायचं आता, पण मी डायरेक्ट प्रूफ मांडते, त्यामुळे मला काही प्रॉब्लेम येत नाही आहे.
सॉरी सोना, बात सुनो ना.
तुम्ही माझ्या कमे माझ्या ब्लॉगला किती कमेंट करताय आणि किती नाही, मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. चला मग आपण सोनाबाबूंची कशी रडारडी होती, कोण मेल्यागत, चला पाहूया.
Hello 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 hello,
सुन रहे हैं।
I love you, I love you Sona, I love you,
नहीं चाहिए मुझे आपका लव you.
I love you, I love you,
अपने पास रखिए।
I love you, I love you, I love you ना सोना, प्लीज मत कीजिए ना यार, पैर पड़ता हूँ आपके, मुझे दर्द हो रहा है यार, पहले यार परेशान हूँ, मत करो ना यार, प्लीज मत करो ना यार सोना, यार मैं नहीं जी सकता आपके बिना. हेलो यार सोना,
क्या है? आराम कीजिए, मुझसे बात मत कीजिए।
जब मैं बोला था बात मत कीजिए तो खुजली आपको होती है, जब बात करना चाहती है तो मुझसे बात मत करो. हाँ हेलो, आप सोना नहीं ना यार, हेलो हेलो बाबू सुनो यार, बात सुनो ना यार, सोना
नहीं, नहीं सुनना,
सोना सोनो ना, सोना प्लीज सुनो ना,
सुनाना भी नहीं। चुप चुप रहिए।
ऐसे सोना सुनो ना, बाबू सुनो ना, सोना आई शपथ सुनो ना, आइए सोना सुनो तुम प्लीज बात सुनिए ना, शपथ अब सुनो ना, सोना मत रहो ना यार। चलो मेरी गलती, मेरी मैं सॉरी बोलता हूँ, please I am sorry, really sorry, जो भी है मैं आपके हाथ जोड़ता हूँ, रो मत, मेरी गलती है बाबा, सब मेरी गलती, झगड़ा की मेरी गलती, सब मेरी गलती, अब रो मत। बाबू सुनो ना, बाबू सुनो ना, बाबू सुनो ना, प्लीज ना, नहीं रोना बाबू, सुनो ना, आपके हाथ हाथ जोड़ता हूँ यार, मत रो ना, मुझे भी दर्द होता है। हेलो सुनिए ना, मुझे भी दर्द होता है यार, सुनिए ना, सुनिए ना,
नहीं, नहीं सुनना मुझे, बोला ना नहीं सुनना,
सुनो ना जान,
नहीं सुनना, सुना सुनाना भी नहीं मुझे,
सुनो ना,
सुनाना भी नहीं मुझे, सुनना भी नहीं।
सुनो ना, मेरी सुनो तुम, सुन लो ना। क्या क्या सॉरी सोना, बात सुनो ना, हेलो सोना, पानी पी लो ना, सोना, हेलो हेलो सोना सुनो ना, सोना सो, सोना सोना सुनो सुनो ना, सुनिए सु, सुनिए ना. हेलो हेलो हेलो, सुनिए ना. हाँ, हेलो हेलो हाँ, हेलो हाँ, हेलो हेलो हेलो, सुनो ना.
मैं भी नहीं रह सकती आपके बिना.
मैं नहीं जीना.
होता ही नहीं मुझसे.
मुझसे भी नहीं.
होता ही नहीं, होगा भी नहीं.
मुझसे भी नहीं होता. बहुत दर्द होता है, बहुत दर्द. हेलो, सॉरी सोना, बात सुनो ना. क्या क्या बोला?
तर सोमनाथ दरगुड्या, अरे बाईचाळ्या, दुसऱ्या बायांसाठी रडतो, I love you, I love you, I love you करतो, सॉरी सॉरी करतो, तिचे हातपाय प जोडाय तयार आहे तू, पाया पडाय जोडणार आहे. अरे कुत्र्या, ह्याच जागी बायकोला मारलं तू, पोरांना मारलं, पण कधी बाई पुढं बायको पुढं रडला नाही रे बेवड्या. हां, आणि त्या दहा जण उराव घेणाऱ्या बाईसाठी रडतो. हा, संसाराचं उद्ध्वस्त केलं, संसार धुळीला मिळाला. काय होतं रे कर्मी तुझ्या गं? हं? किती कर्म घाण करत चाललाय रे. चांगल्या कर्माने मरायला पाहिजे रे राव आपण कधी पण. बघ, कर्म कुणाला चुकलेले नाही आहे. आता तू रडवलं मला, माझ्या मुलांना, तू लोकांच्या बायांसाठी रडतो. अरे तुझ्यात आहे तरी काय फॅसिलिटी, मला हेच कळत नाही. काय तुझ्याकडे फक्त बी एस एफचा पगार आहे का? बाकी काय नाही येईल कुत्र्या तुझ्याकडं. चांगलं मला माहिती आहे. सडायला लागला ना, सडायला फंगल आलं ना, दोन दोन महिने फंगल तुझं जात नाही भिकारी या. कळलं का तुला? तर एवढा आपला शब्द आहे, शेवटी तुला एच I V होत असते. किती बायांक जातो, किती बायांसाठी रडतो रे तू. तुला तरी कसं जमतं रे लोकांच्या बायांची मनं जिंकायची? मग एक मग एक म्हण आहे, एका दादांनी मला कमेंट केलेली, <clears throat> आपल्या ताटातलं कधीही कोणालाही चांगलं दिसत नाही, लोकांच्याच ताटातलं चांगलं दिसतं. मग अशी तुझी तर आहे, तुझी बायका पोरं नाही चांगली वाटत तुला, तुला लोकांची बायका पोरं चांगली वाटतात.
त्यामुळं सोमनाथ दरगुडे सुधर. आपली कोर्टात केस चालू आहे आता, कारण आता इथं मग काही नव्हतं, पण आता कोर्टात केस चालू आहे बाळा आपली. मी मागितली तुला मंथली मला खर्च माझा भागवण्यासाठी, माझ्या दोन मुलांचं आणि माझं खर्च भागवा तू म्हणून, आणि तू टाकली आहे डिवोर्सची केस. का तर तुला येड्या जवणीच्या बायका लागत उरावा घ्यायला, म्हणून तुला पाहिजे डिवोर्स. आणि निलेशा ससाने लागली तुझ्या मागं की डिवोर्स घे लग्न कर, डिवोर्स घे लग्न कर. तर तुला शेवटचं सांगते आणि तुला आता रोजच सांगणार मी, रोज सांगणार, रोज रोज. तू किती नीच आहे हे अख्खं महाराष्ट्र बघतोय, त्यामुळं मला सांगायची गरज नाही. आणि तू किती पण आयडिया चेंज करू मला घाण कमेंट कर, मी तुझ्या कमेंटला घाबरत नाही, कारण माझ्याकडे ठोंक पुरावे आणि एवढे पुरावे की तुझं आयुष्य जाईन त्याच्यामध्ये, एवढे पुरावे. चला भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये आणि आपले व्हिडिओ शेअर करत जा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचत जा. एक बी एस एफ जवान किती नीच आहे आणि किती नीच असू शकतो. तर माझी एक रिक्वेस्ट आहे. तर काल पण आपल्याला एका ताईनी आर्मीमध्ये तिचे मिस्टर त्यांनी कमेंट केलेली आहे की ताई मला तुझ्याशी बोलायचे, माझा पण विषय तोच आहे. ते इन्स्टावरती मला कॉल करणार आहे, तर मी ते स्क्रीन रेकॉर्ड पण तिचं असेल तर नक्की ऐकवते, कारण सगळ्यांचे म्हणणे आहे की सगळेच मिलिटरीवाले असे नसतात. चला पाहू आगे आगे होत आहे का. भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तोच क्वेश्चन तोच पार्ट म्हणजे फक्त सोमनाथ दरगुडे. चला मग बोलूया नंतर, बाय बाय.